तर आज तुम्ही पाहिलंच असेल, म्हणजे आम्ही सांगण्याच्या आधी तुम्ही उपस्थित आहात. जल्लोष तुम्ही कार्यकर्त्यांमधला आणि मराठी माणसांमधला जल्लोष तुम्ही आज पाहिला असेल. आणि इथे फक्त मराठीच नाही पण हिंदी भाषिक सुद्धा आमचे बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. सर्वप्रथम आम्ही सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आज आलेला आहे. आता काही दिवसापूर्वी म्हणजे जेव्हा साहेब एकत्र नव्हते त्यावेळेला असं बरेच वेळेला असं चित्र दिसायचं की साहेबांमध्ये म्हणजे राजसाहेबांमध्ये उद्धव साहेबांमध्ये काही मतभेद आहेत, परंतु आज राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी दाखवून दिलंय ह्या महाराष्ट्रापेक्षा, ह्या मुंबईपेक्षा आणि मराठी माणसापेक्षा त्यांना त्यांचे मतभेद महत्त्वाचे नाहीयेत आणि मराठी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, ह्या महाराष्ट्राला आणि ह्या मुंबईला न्याय मिळवून देण्यासाठी ठाकरे बंधू आज सगळ्यांच्या समोर एकत्र येऊन त्यांनी घोषणा केलेली युतीची. आम्ही मनसैनिक आणि शिवसैनिक आम्ही सर्व पहिल्यापासूनच एकत्र होतो, कारण जातीचं राजकारण करणं हे कधी शिवसेनेचं शिवसैनिकाचं असूच शकत नाही. तुम्ही पाहू शकत असाल, आता मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे आहेत आमचे प्रदीपजी उपाध्याय, हे आहेत दादाभाऊ पानमन, मी रोशनी कोरे गायकवाड. आम्ही तिघं सुद्धा वॉर्ड क्रमांक 3 चे इच्छुक उमेदवार आहोत, पण तरी सुद्धा आम्ही सर्वजण जातीभेद न करता तिघांपैकी ज्याला सुद्धा कोणाला पक्षप्रमुख आमचे टिळा लावतील त्याच्यासाठी काम करणार अशी ग्वाही आम्ही दिलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि या मुंबईमध्ये शिवसेना मनसे युतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते.
ठाकरे बंधूंचा.
क्या कहेंगे आज जो जल्लोष हुआ इस बारे में?
जय महाराष्ट्र. आज 24 जनवरी 2025 है. इतिहास के पन्नों में लिखा जाएगा, ठाकरे बंधु एकत्रित होकर के महानगर पालिका इलेक्शन लड़ रहे हैं. और साथ साथ आज जितने हिंदी भाषी है, आप सबके माध्यम से, आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहूँगा कि सबको, सभी हिंदी भाषियों को कि कर्ज चुकाने का समय अब आ चुका है. हम सबको मिल करके ठाकरे बंधु के साथ कंधे से कंधा मिला करके मुंबई महानगर पालिका में शिवसेना और मनसे का भगवा लहरा सके, इस तरह का कार्य करना है. और ये आज हम सबके लिए ऐतिहासिक और हम सबके लिए आज दिवाली का मौसम है. हम लोग ये दिवाली मना रहे हैं, हम लोग ये खुशहाली मना रहे हैं. और आने वाले समय में ये वार्ड नंबर 3 में खुशहाली का माहौल चल रहा है और आने वाले समय में भी मनसे और शिवसैनिक का भगवा लहराएंगे. हम ये सब मिल करके, हम सब मनसैनिक शिवसैनिक मिल करके ठाकरे बंधु का हम भगवा लहराने का कार्य करेंगे. जय हिंद.
जल्लोष घेतलेला आहे, काय सांगाल याच्यावर?
जय महाराष्ट्र. शाखा क्रमांक 3 मध्ये अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि मनसेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र येऊन हा जल्लोष करत आहे. मी एवढेच सांगेल, मराठी माणसासाठी हे दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत. महापौर तर नक्कीच मराठी बसणार आहे, परंतु इतर पक्षाच्या मराठी लोकांनी सुद्धा नोंद घेतली पाहिजे की एक मराठी माणसासाठी आता आपण एकत्र आलं पाहिजे. पक्षाचे जे लंगोट आहे ते वेगळे वरती टांगून झाडाला, या ठिकाणी मराठी माणसासाठी इतर पक्षाच्या मराठी लोकांनी सुद्धा ठाकरे बंधूंना साथ दिली पाहिजे अशी माझी विनंती आहे.